नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुका. तर तालुक्यामध्ये आपलं गावाचं नाव आहे उजनी. तर येथील नवीन शेतकरी, नवतरुण शेतकरी ज्यांनी की दूध व्यवसायाला सुरुवात केलेली आहे, पारंपरिक व्यवसाय, यांच्या वडिलोपार्जित व्यवसाय, आज ते त्यांच्या पद्धतीने आज पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आपल्यासोबत येथील शेतकरी आहेत, एक दूध उत्पादक शेतकरी. तर त्यांचा ह्याच्यामध्ये अनुभव किंवा त्याच्या अगोदरचा अनुभव आणि मिल्क चार्जर चारल्यानंतरचा जे अनुभव आहे ते आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आणि खास करून या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो, बार्ली हा जो शेतकऱ्यांचा प्रश्न असतो ह्याच्यावरती खूप मोठा आपल्याला उत्तर किंवा ह्याचे रिझल्ट असतात किंवा जे तोटे असतात हे आज आपल्याला या व्हिडिओमध्ये भेटणार आहेत. तर नमस्कार सर.
नमस्कार.
सर, एकदा आपल्या शेतकऱ्यांना परिचय करून द्या.
मी श्याम दीपक कवडे, राहणार उजनी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
हां सर, आता तर आपण ज्या उभा आहोत बरोबर आहे की आता आपला किती जनावरांचा गोठा आहे लहान मोठ्या?
लहान मोठं 19.
आता ह्याच्या अगोदर तुमचा व्यवसाय कसा चालायचा?
नाही, याच्या अगोदर आपल्याला गाईंचा काही अनुभवच नव्हता.
म्हणजे म्हशीवरती चालायचा.
म्हशी होत्या आपल्या संपूर्ण.
बर, दूध व्यवसायासाठी म्हशी होते आपल्याकडं. तर ठीक आहे, मग गायींकडे तुम्ही कसं वळलात?
नाही, गाईमध्ये कारण म्हशीचा हे भाकड काळ जास्त असतो, त्यामुळे आपण मग आपल्याला धंदा दुधाचा करायचा असल्यामुळे आपण गाईकडे वळलो.
बरोबर. हां, बरोबर. आता ह्या गाई तुम्ही मागच्या वर्षी आणल्यात, बरोबर आहे?
मागच्या वर्षी.
आता गायींची किती आहेत गाई ह्या?
तिसऱ्या ते चौथ्या नसतात, कारण बाजारात आपण घेतले.
तिसऱ्या ते चौथ्या गाय आहेत. बरं बरं बरं. आता ह्या ज्या गायी तुम्ही पाहिल्यास, ह्या गायींची किंमत काय होती आणली त्यावेळेस?
1,10,000.
1,10,000 रुपये. त्यावेळेस गाई काय कशा होत्या?
पूर्ण म्हणजे त्यांच्या अंगावर म्हणजे पूर्ण मांस होतं.
मांस होतं.
हा, हार्डवेअर काहीच नाही.
मग तुम्ही अशा ह्या तरी तुम्ही म्हणता आता आहेत, आणि मिल्क चार्जर चारण्या अगोदर तुम्ही सांगितलं की 8 दिवसात 4 दिवसात जनावर जातील अशी परिस्थिती झाली होती, बरोबर आहे?
हो.
म्हणजे आता तरी आपल्याला गाय उभा करता येतात किंवा दाखवता येत, बरोबर आहे?
हम्म.
तरी सुद्धा आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही समजा ह्याच्यापेक्षा तुम्ही सांगितले की परिस्थिती खालावलेली होती, मग तुमची ही जी परिस्थिती खालावली होती ह्याचं कारण काय होतं सर?
बारलेमुळे.
बार्ली.
बारलेमुळे.
काय बार्ली हा विषय काय असतो किंवा ह्याचा माहिती कुठून झाली, चारलं कसं तुम्ही, काय विषय त्याचा नेमका, कशामुळे चारतात?
नाही, गावामध्ये आम्हाला एक जणांनी सांगितलं की बारलेमुळे दूध वाढतं हे ते, कारण आपल्या दुधाचा धंदा मोठा करायचा असल्यामुळे आपल्या फक्त आशा आहे दुधाचीच आहे, कारण बारले दिल्यावर दूध वाढतं हे खरं आहे.
हा, दुधाची होती. हा
आणि आम्ही पण बारले दिलं दूध वाढलं, परंतु त्यांच्या शरीरामधलं कॅल्शियम कमी झालं, त्यामुळे जनावरांच्यावर आशेत व्हायला लागलं.
हा हा. म्हणजे ते आपला जो जुनी गोष्ट आहे कोणती, सोन्याची कोंबडी झाली म्हणजे अंड देऊ लागली म्हणजे काय कोंबडीच कापायची, सेम अशी गोष्ट आहे कुठल्याही बाबतीत, शेतीत जा किंवा दूध व्यवसायात जा.
हम्म. सेम.
म्हणजे शेतकऱ्यांचा विषय काय होता, फक्त दूध वाढवा, कसं वाढवा, काही पण द्या दूध वाढवा.
हम्म.
परंतु जी फॅक्टरी आहे आपली, जे प्रोडक्शन जिथं चालणार आहे, हेच तुमची फॅक्टरी नाही राहणार तर दूध उद्या कशाचं काढणार तुम्ही?
हम्म. हा ना, अनुभव.
मग हा विषय मग तुम्हाला जे म्हणलं का तुमचा अनुभव कळू द्या, काय होतं शेवटी अनुभवातून दुसरे चार शेतकरी सुधारतात, बरोबर आहे का?
हम्म.
आज तुम्ही ह्या परिस्थितीत खालीपर्यंत आला होता, परंतु आज प्रत्येक शेतकरी इथपर्यंत आला नाही ना. कुणी सुरुवात केली असेल, कुणी अर्ध्यापर्यंत असेल, ज्यांना त्यांचं जे उद्या चित्र होणार आहे उभं, तुम्ही जसं झालं होतं ते तुमच्यामुळे वाचणार आहेत ना त्यांच्या, बरोबर आहे.
खरं.
आता एक विषय जर विचार केला, आता आपल्यासारखे एक साधारण शेतकऱ्यांना लाख सव्वा लाख रुपयाची गाय तुम्ही आणली होती. ज्यावेळेस समजा तुम्ही मिल्क चार्जर चालू करण्याच्या अगोदर जी परिस्थिती होती, तुम्ही म्हणलात की 8 दिवसामध्ये गाय राहणार नव्हती, ती गाय जर तुम्ही बाजारात नेली असती तिचं काय मोल झालं असतं?
राहणार नाही. नाही, ती गाय बाजारात नेता पण आली नसती, एवढी एवढी अशा झाली आहे.
नेता आलीच नसती. बर, मग तिच्या किती झाले होते?
कारण
लाखाचे 12 झाले ते का 12 बी नव्हते?
12 बी कोणी नसती, फुकट नसती कोणी घेतली, काहीच नाही,
काय म्हणजे खूप महत्वाचा विषय आहे. शेतकऱ्यांनी एवढे कष्ट करून एका वेतामध्ये तुमच्या गाईचं प्रोडक्शन कॉस्ट सुद्धा निघाली नसेल, बरोबर आहे?
काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे लाख रुपये आणलेला आपलं मुद्दल सुद्धा निघाला नाही, ती गाय आपली फुकट सुद्धा कोणी विचारणार नव्हती, अशी गायीची परिस्थिती झाली होती. बरं सर, त्याच्यानंतर आता मग तुम्ही मिल्क चार्जरची माहिती कशी ओळखली किंवा त्याच्याकडे कसं वळलात?
नाही, युट्यूबवर मी माहिती ऐकली होती.
हा
युट्यूबवर माहिती ऐकून म्हणलं आपण पाहू कुठं भेटते काय नाही.
हा,
एक जण मित्र आपल्या गावातलाच आहे, त्याने आणलं होतं.
बरोबर आहे. नाव त्यांचं सौरभ माने सर, बरोबर बरोबर.
मग त्याने काय म्हणतो, सौरभ माने, हा त्यांनी आणलं होतं. मग त्याच्याकडून मी माहिती घेतली, त्यांनी म्हणलं मी आणले गाईसाठी.
हा
मग मी पण आपला मग कॉन्टॅक्ट विचारून घेतला.
बरोबर. तुम्हाला ते इथं धर्मपूरलाच उपलब्ध झालं, बरोबर आहे, जवळच तुमच्या.
हा, धर्मापूरला
शेवटचा पर्याय होता तुमचा. त्याच्या अगोदर तुम्हाला डॉक्टरांनी सल्ला दिला होता काय करायचं करण्यासाठी हिला?
कॅल्शियम लावून म्हणले आपण डायरेक्ट.
त्याच्या अगोदर काही चालू होतं का तुमचं? असं असेलच ना,
मिल्क चार्ज ते आपलं हे मिनरल मिक्सर
मिनरल मिक्सचर वगैरे चालू होतं अगोदर बार्लीच्या सोबत, बरोबर.
बार्ली सोबत.
त्यावेळेस पूर्ण गाई खालवलेल्या होत्या.
नाही, बार्ली असताना आपण पण एकदा मिल्क चार्ज चालू केलं होतं, त्याचा काय आपल्याला रिझल्ट काहीच आला नाही, झिरो
हा, खूप खूप महत्वाची गोष्ट सांगितली. बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे बार्ली असताना मिल्क चार्जर दिलं होतं, बरोबर आहे.
चालू दिलं होतं.
आणि त्याच्या त्यावेळेस तुम्हाला रिझल्ट दिसला नाही,
वाटलं ह्याचा पण काही रिझल्ट नाही काय नाही, मग परत बार्ली चालू ठेवली.
परत चालू ठेवली आणि त्याच्यानंतर परत मिल्क चार्जर करवला आणि बार्ली बंद केली.
हा हा, बार्ली बंद केली, पण आपली सरकी पण चालू केली.
सरकी म्हणजे काय होतं आता दोन्ही गोष्टी समजा, एखादा दारुडे आहे, एखादी दारुडे आपला तब्येतीने संपलाय, बरोबर आहे. मग त्याला तुम्हाला आता सशक्त बनवायचं, तुम्ही त्याला काजू बदाम चांगलं पोषण दिलं, मग हे तुमचं पोषण बी चालू आहे आणि सोबत दारूचा डोस बी चालू आहे.
हम्म, हम्म.
कोणता लागू होईल त्याला अगोदर?
दारूचाच.
दारू झटक्यात लागू होणार आहे ना.
हम्म.
त्याला काजू बदामाचं त्याची तब्येत बनवायची, पण त्याला वेळ द्यावा लागेल ना. किंवा जो त्याच्यामध्ये अंग शरीरातला विकनेस आहे किंवा ज्या अडचणी त्या कमी झाल्याशिवाय त्याचा तो रिझल्ट दिसणार नाही आपल्याला.
बरोबर
सेम परिस्थिती तुमच्यापाशी पण झाली होती. म्हणजे शेतकऱ्यांनी सांगितलं महत्वाचं की मिल्क चार्जर अगोदर वापरलं कधी बार्ली चालू असताना, त्यावेळेस शेतकऱ्यांना मिल्क चार्जरचा रिझल्ट लक्षात आला नाही. शेतकऱ्यांनी मिल्क चार्जर बंद केलं, परत बार्ली चालू केली आणि पुन्हा असा एक वेळ आला की गाई संपायचा विषय आला होता, बरोबर आहे सर?
बरोबर.
म्हणजे शेतकऱ्यांनी सांगितलं की किती दिवसामध्ये तुम्हाला वाटलं गाई संपती?
एक 8 ते 10 दिवस.
जो डॉक्टर सांगतात ना टाइम पिरियड, आपके पेशंट के पास इतना टाइम आहे, तसं तुम्हाला लक्षात आलं की आपल्यापाशी 8-10 दिवस आहेत.
हां. 10 10 दिवस.
मग ते 8-10 दिवस शेवटला तुम्ही मिल्क चार्जरवर विश्वास टाकला, बरं बरोबर.
विश्वास टाक.
आणि डॉक्टरने सल्ला दिला तुम्हाला कॅल्शियम लावायचा.
कॅल्शियम लावा, कॅल्शियम लावा.
ज्यावेळेस आपली पहिली भेट झाली धर्मपुरी, त्यावेळेस मी तुम्हाला काय सांगितलं होतं, काहीच बंद करा, एक रुपया सुद्धा खर्च करू नका.
कॅल्शियम काही लावू नका म्हणून. काही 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 गरज नाही. हं,
तुम्ही सांगितलं होतं की गाय खूप खराब झाल्यात, डॉक्टरांचा सल्ला आहे कॅल्शियम लावा, सलाईन द्या, असं आपण सांगितलं की पूर्ण बंद करा.
हं.
मग तुम्ही त्यावेळेस मिल्क चार्जर किती किती ग्रॅम दिले यांना?
आपण सुरुवातीला त्यांना 3-3 टोकन दिलं.
3-3 टोपण, म्हणजे सरासरी एक 200 ग्रॅम पर्यंत गेलं तुमचं, बरोबर आहे.
3 टोकन. हां, हां.
एका टायमाला 200 ग्रॅम.
एका टायमाला 200.
किती दिवस चाललं तसं प्रमाण?
एक महिना ते एक पूर्ण ते एक महिना.
एक महिना. आज जवळपास किती महिने झाला आपल्याला चालू मिल्क चार्जर?
2 ते 3 महिने असेल.
किती डबे संपत आले आपले?
4-5 डबे असतील.
4-5 डबे, म्हणजे जवळपास या दोन गायीमध्ये 2500 किलो आपलं मिल्क चार्जर झालंय, 12-12 किलो गेलंय, बरोबर आहे.
हं, हं,
म्हणजे समजा तुम्हाला वाटलं की 8-10 दिवस फक्त वेळ शिल्लक आहे तुम्हाला, मग तिथून पुढे बदल कसा सुरू झाला दिसायला?
हं.
किती दिवसात दिसला बदल?
1 महिना लागला ह्या गाईला. तिला जरा लवकर रिझल्ट आला.
म्हणजे अशी व्हायला नाही, पण समजा बदल काहीतरी झालायच मिल्क चार्जर पासून सुरुवात, असं कधी लक्षात आलं तुमच्या?
हां, अशी व्हायला. जरा खाणं, कारण काय होतं, की जास्त वेळ अशी उभा राहत नव्हती.
विकनेस आला होता, बरोबर आहे.
हां, पूर्ण.
हा
आम्ही तिला जर तिला दूध काढायचं म्हणलं, तर तिला खुराक ठेवून दूध काढायचं. म्हणजे लगेच ती खाली बसायची.
हा, अच्छा अच्छा.
कारण दूध पण ठेवता येत नव्हतं मध्ये.
म्हणजे
त्यामुळे तिला खुराक ठेवायचा, जे तेवढ्या वेळ ती थांबणार, तेवढ्यात आम्ही दूध काढून घ्यायचं.
खूप म्हणजे एक विचार करायची गोष्ट आहे, एवढा शेतकरी नवा उत्साहाने येतात, परंतु एक चुकीचा मार्ग किंवा चांगली माहिती नसल्यामुळं अडचणीमध्ये येतात, बरोबर आहे.
हं,
सर मला वाटतं जर समजा मिल्क चार्जर तुमच्याकडे नसतं तर आता गाई असते का उभ्या इथं?
हं. नाही, गाई नसतेच.
बरोबर आहे. म्हणजे अशी परिस्थिती झाली असती मित्रांनो, जे 2-2.5 लाख रुपयाचं भांडवल होतं ते तर गेलंच, मागच्या एक वर्षापासून खर्च असेल, बाकीच्या गोष्टी हे पूर्ण म्हणजे विचार केला तर सगळे लॉसचं गणित होतं.
एकदम लॉस. पूर्ण.
आज तेच होतं सर, मार्केटला दूध व्यवसाय करत नाहीत असं नाही ना, भरपूर जण दूध व्यवसायामध्ये येतात, बरोबर आहे, येतात, काहीतरी प्रयत्न करतात, पण जसं तुम्ही वैतागला होतात अक्षरशः तसं वैतागतात आणि एक दिवस संपून जातो दूध व्यवसाय, बरोबर आहे.
हं. हा, संपूर्ण.
तीच परिस्थिती आपल्याकडे पण आली होती.
आले.
मग काय वाटतं सर, मिल्क चार्जर फक्त एक गोष्टीमुळं आज कसं म्हणजे
नाही, दुधाच्या धनासाठी मिल्क चार्जेस चांगलं वाटतंय आता.
चांगलं वाटतं, बरोबर आहे.
हं, बरोबर.
आता आपला जो महिला महत्वाचा प्रश्न होता की बार्लीचा सर तोटा कसा होतो मग दूध उत्पादक शेतकऱ्यांना?
हं. बार्ली ज्यावेळेस आपण पहिल्या वेताला देतो त्यावेळेस चांगलं वाटतंय.
हा हा हा,
दुसऱ्या वेताच्या वेळेस ते जनावर एकदम निम्म्यावर येते.
दारूच आहे ना बार्ली म्हणजे काय सर, दारू आहे, बरोबर आहे.
दारू. दारू.
आज माणसाने दारू पिऊ द्या, 4 दिवसामध्ये त्याला काही शरीराला इफेक्ट दिसणार नाही, कालांतराने वर्ष 6 महिन्याला त्याला आपल्याला त्रास चालू होतो माणसाला समजा.
काहीच नाही, काहीच नाही. परंतु कालांतराने
अगदी त्याच प्रकारे जनावराला सुरुवातीच्या 4-6 महिने, 2-4 महिने चांगला रिझल्ट दिसेल आपल्याला, बरोबर आहे, दूध पण वाढतं, परंतु जनावर ज्यावेळेस आतून झिजायला चालू होतं त्यावेळेस खरं आपलं उतरतं गणित किंवा उतरती काळात चालू होते, बरोबर आहे.
एक स्टेप बाय स्टेप सर त्याला. हं. तेव्हा आपल्या समजतं. हा, तेव्हाच आपल्या लक्षात येते, लक्षात येते.
आणि त्यावेळेस आपल्या लक्षात आलं, बरोबर आहे सर. मग काय वाटतंय, समजा आता तुम्ही सांगताय की आता तरी जनावर समजा उभा आहे, 50% सारवलं की अगदी किती महिन्यामध्ये?
50% गाय सावरली 2 महिन्यामध्ये.
2 महिन्यामध्ये आपलं 50% जनावर रिकवर झालंय. आता जरी पाहिलं तर व्यवस्थित हाडं तरी समजा कमी झाले, नाही तर अगोदर कसं होतं सर, हाडाचा सापळाच होता.
कमी झाली, काहीच नाही, एकदम पूर्ण हाडात सापळाच.
100% बारलीचा तोच अनुभव आहे. आज आम्हाला भरपूर शेतकरी सांगतात सर, कुणी अनुभव सांगतं ज्यांनी वापरलं ते त्यांचे नुकसान दाखवतात, आणि कुणी नव्याने काहीतरी युट्यूबला किंवा कुणाचं तरी ऐकून बघितलेलं असतं ते बारली सुरू करण्यासाठी म्हणतात, बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर बारली म्हणजे नशाच आहे आणि दारूच आहे सर ते, बरोबर आहे.
नशा दारू
अगदी ते आपलं आज नाही तर उद्या जनावरचं नुकसान करणारच आहे.
100.
बरं सर, मिल्क चार्जर चारल्यानंतर काय काय बदल दिसला आपल्याला?
जनावर अशी चमक येते, जनावर जास्त खाणं पिणं त्यांचं, हा जनावर शांत आपला निवांत बसून राहणार.
हा, खाण्यामध्ये बदल झाला, बरोबर आहे. आता बाहेरचं काही चालू आहे याच्यासोबत, म्हणजे कॅल्शियम मिनरल मिक्सचर असं काही?
बाहेरचं काहीच काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, फक्त मिल्क चार्जर आणि सरकी पेड.
काहीच नाही. सरकी पेंट आणि फक्त मिल्क चार्जर, बरोबर आहे. आता दूध वगैरे कसं चालू आहे यांना?
दूध त्यांचं आता सध्या 6-6 लिटर निघते.
6-6 लिटर दोन्ही गायचं, एका टायमाला 6-6 लिटर, बरोबर.
हा, दोन्ही गाईचे एका टायमाला.
आणि बारली चालू होते त्यावेळेस
त्यावेळेस 10 लिटर निघायचे, 10 लिटर बारली असताना.
10 लिटर निघायचं, बरोबर आहे. परंतु गाई राहिल्याच नव्हत्या.
गाई नाही राहिले. हा,
बरं, दाताची शेवटची स्टेप आली होती, तुम्ही सांगितले की गाई वीक झाली, तिथे त्यावेळेस किती लिटर पर्यंत आली?
त्यावेळेस 3-3 लिटर गेले
हा फरक बघा, बरोबर आहे. 10 लिटर दिलं कधी त्यांनी? ज्यावेळेस गाई वेहल्या स्टार्टिंगला दिलं, बरोबर आहे.
बारली.
परंतु आता आपण रिझल्ट कसं चेक करणार किंवा दुधाची तुलना कशी करणार? ज्यावेळेस तुमचं बारलीमुळे म्हणजे दूध व्यवसाय संपला होता किंवा जेव्हा शेवटची स्टेप होती त्यावेळेस तुमचं दूध आलं होतं 3-3 लिटर पर्यंत, आणि जनावर तर काय पूर्ण खराब झाले होते, बरोबर.
3 लिटर.
हे फरक. आणि फक्त मिल्क चार्जर चारल्यामुळं 3चं 6वर दूध गेलं, दुधात वाढ झाली आणि लाख मोलाचे म्हणजे हे जे जनावर आहे ती फॅक्टरी ही वाचली, बरोबर आहे सर.
बरोबर.
आज काय वाटतंय बाकी, तुम्ही काय संदेश काय द्याल शेतकऱ्यांसाठी?
नाही, ज्यांना कोणाला धंदा चालू करायचा असेल त्यांनी फक्त मिल्क चार्जर चालू वापरावं.
हा,
कारण काय माहिती आहे का, आता मी म्हणलं मिल्क चार्जर कोणाला काय असतंय, प्रत्येकाचं म्हणणं असतं आम्ही बारली वापरतो, बारलीचा रिझल्ट आहे.
बरोबर आहे.
रिझल्ट 100% बारलीचा आहे, मी नाही म्हणत नाही, परंतु जनावर हे खराब होते. आपल्याला त्यावेळेस चांगलं वाटतंय, पुढच्या वेळेस ज्यावेळेस आपण वापरतो त्यावेळेस ते वरची वरची जनावरे आतूनच विकनेस यायला लागते.
हा हा, बरोबर आहे. आता समजा लोन काढायचं आणि पैसा खर्च करायचा आणि म्हणायचं इन्कम आहे किंवा बँकेतून भेटतंय, ते चालणार नाही ना. आज घेतल्या लोन उद्या फेरतफेड करावंच लागेल, बरोबर, नाही तर जप्ती होणार आहे मटेरियलची आपल्या.
परत
सेम तशीच गोष्ट आहे. जर तुम्ही जर बारले देत असताल तुम्हाला दूध दिसल, पण किती दिवस? काही दिवस.
काही दिवस.
त्याच्यानंतर काय होती परिस्थिती, जे ज्याच्याकडून दूध घेणार तेच वस्तू राहणार नाही ना, मग दूध कशाच करणार आपण, बरोबर आहे. मग सगळ्या एकंदरीत गोष्टीचा विचार केला. बाकी ज्यावेळेस मिल्क चार्ज चालू केलं तेव्हापासून काही मेडिकल वगैरे चालू आहे का आपलं?
काहीच नाही, एकही रुपयाचं नाही, एकही रुपयाचं नाही.
एकही रुपया नाही. पण त्याच्या अगोदरचा अनुभव
त्याच्या अगोदर म्हणजे जेवढं इन्कम होतं त्याच्यात अर्ध्यापेक्षा जास्त खर्च डॉक्टरचा होता.
काय म्हणजे अशी खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. आलेल्या पैशामधून जर अर्धा पैसा फक्त डॉक्टर घेऊन जात असेल, बरोबर आहे, आणि उरलेला अर्धा त्यांच्या खायलाच लागतो.
खुराकात खुराकात काहीच नाही, फक्त शेण आहे ते पण.
मग आपण काय फक्त हमालीच केली का? शेणच राहिलं आणि ते बी स्वतःच होतं, शेणच होतं, चांगलं नव्हतं, बरोबर आहे सर.
बाकी.
आता मिल्क चार्जरच्या नंतर शेण कसं वाटतंय?
काय चांगलं आहे शेण, घट्ट घट्ट पानात आहे.
बरोबर. आता तो आपण आता पाहिला जसा घट्टपणा म्हणतो बैलाला किंवा गावरान गाईला, अगदी तशा प्रकारे घट्ट शेण आहे, बरोबर आहे.
घट्ट पान.
म्हणजे अगदी तुमचं आता शेण जरी उरलं तर ते मिल्क चार्जर शेण म्हणजे लाख मोलाचं शेण आहे. शेतीचं तुमचं पूर्ण शेतीला सुपीक बनवणार आहे, अगदी 1-1.5 महिन्यामध्ये कुजणार आहे ते चांगलं, आणि बाकी शेतीचा बाहेरचा पूर्ण खर्च बंद होणार आहे, बरोबर आहे. तरी तुमचा फक्त 50%च वापर चालू आहे.
50.
ज्या दिवशी तुम्ही आपल्या तंत्रज्ञानावरती चारा तयार करताल, अगदी त्या दिवशी तुमच्या दूध व्यवसायामध्ये खरी भरभराटी जो म्हणतो आपण त्या दिवशीपासून सुरुवात होणार आहे. तरी इथपर्यंत जो तुम्हाला अनुभव आला याच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय संदेश द्याल सर? म्हणजे मिल्क चार्जर ही वस्तू किती फायद्याची ठरेल दूध व्यवसायात?
नाही, माझ्या अनुभव सांगाल तर मी 100% मिल्क चार्जर हे हो, 100%, 100%.
रेफर करतानाच सांगतानाच, बरोबर. मग तसा अनुभव आहे तुमचा,
हा अनुभव, कारण आपला जास्त पण अनुभव नाही, 3-4 महिने झाला आपण चालू केलं, त्यामुळे जास्त अनुभव आपण सांगू शकत नाही.
बरोबर आहे, सांगू शकणार. पण तरी पण संपलेल्यातून जिवंत केलंय हे सगळ्यात मोठा अनुभव आहे.
तरी पण हा हा एक 8 दिवस असं वाटत होतं की गाय राहणार नाही, 8 दिवसात जाईल असं वाटत होतं.
हा हा
आपण चालू केलं, त्यामुळे आता वाटतं की गाय 100% वाचेल.
वाचली महत्व खूप चांगली गोष्ट आहे सर, महत्वाची. अरे आता आपण तुम्हाला जे तुमच्या 18-19 जनावर ह्यांना पण सल्ला दिला की ह्यांना पण
हा नाही, आपण याच्यामध्ये एक गाय होती आपली बाहेर आहे, तिला पण आपण चालू केलं, कारण ती 8 ते 9 वेळेस गाय फिरली होती, राहतच नव्हती, रिपीट होत होती.
रिपीट होत होती मग
आपण तिला चालू केलं, एक महिनाभर चालू केलं तिला, की ते एक महिन्यामध्ये परत माझ्यावर आली, भरवली, ती राहिली आता.
हा एकदम महत्वाची गोष्ट आहे.
हा.
जे आपण म्हणतो की रिपीट जनावर होत नाही, म्हणजे तुम्ही फक्त जे जनावर 9 वेळेस रिपीट झालं, 9 वेळेसचा खर्च किती आहे सर
9 वेळेस. हा, तेवढं काही काढलं नाही तरी पण एक 100 एक रुपये असेल.
आता दवाखान्यात आपल्या, बरोबर आहे,
दवाखान्यात 50 रुपये आणि ते बाहेर नाही गोऱ्याकडे तर 500 रुपये लागणार.
म्हणजे बरोबर बाहेर 500 तर इथं ह्यांच्यापाशी 50 आहे.
हा.
ठीक आहे, 9 वेळेस फिरली, तुमचा महिना वेळ किती गेला,
एक वर्ष गेलं ना.
बरोबर आहे. तुम्ही दूध व्यवसायाकडे फिरला का होतात, भाकड काळ कमी असतो, मग त्या तुमच्या म्हशीपेक्षा ह्याच्या जास्त भाकड काळ जास्त झाला ना, बरोबर आहे ना.
कमी कमी जास्त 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 झालं.
म्हणजे जो तुमचा समज होता की दूध व्यवसायामध्ये म्हशींचा भाकड काळ जास्त असतो, गायींचा कमी असतो, मग त्या तुलनेत जर तुम्ही विचार केला तर तिने 9 महिने घेतले, खर्च गेला, वेळ गेला. आज गायींचा खुराक असेल किंवा चारा स्वस्त राहिला नाही, बरोबर आहे. आपल्याला 4 दिवस जनावर सांभाळायचं म्हटलं तर शक्य नाही, तुम्ही 9-9 महिने सांभाळलं, मग सगळं गणित आर्थिक जुळवाय गेलं तर काय उरणार आहे आपल्याला मग, बरोबर आहे.
शक्य नाही, झिरो बजेट काहीच नाही.
शेण बी राहिलं तर शेण बी चांगलं नव्हतं, म्हणजे स्वतः स्वतः कामाचं बिनकामाचं शेण होतं. तसं म्हणजे एका फक्त प्रयत्नामध्ये सरासरी तिला किती किलो खाऊ घातला असेल?
तिला एक टोपण, जास्त नाही तिला, म्हणजे एक हा एक नाही एक साईड.
एक सकाळी एक आणि संध्याकाळी, म्हणजे सरासरी 150 ते 200 ग्रॅम पर डे गेलं, म्हणजे सरासरी तुमचं एक महिना गेलं, बरोबर आहे.
पर डे एक महिनाभर चालला, एक महिना एक एक डबा तिला पूर्ण चालला,
एक पूर्ण 5 किलोचा डबा गेला, अगदी 1600 रुपयामध्ये गाय ती सक्सेस राहिली, बरोबर आहे.
सक्सेस झाली.
म्हणजे किती काय वाटतंय ह्या गोष्टी. आता मिल्क चार्जर एकाच गोष्टीवरती काम करत नाही ना, बरोबर आहे. आता जसं तुम्ही बार्ली दिलं किंवा मिनरल मिक्सचर कॅल्शियम दिलं, हे त्यांचं ठराविक काम आहे.
त्याच्यावरतीच काम करतं, बरोबर आहे. परंतु मिल्क चार्जर अशी एकमेव वस्तू आहे, बरोबर आहे, जे तुमच्या भाकड काळापासून जनावरांच्या तब्येतीपर्यंत, आजारापर्यंत, दुधापर्यंत, फॅट पर्यंत कुठल्याही गोष्टीवरती ऑलराऊंडर काम करणार आहे, बरोबर आहे सर. तुम्ही सांगितलं की 4 महिन्यापासून मेडिकल पूर्ण बंद झालं, गाई गेलेल्या वाचल्या, बाकी कसलीच अडचण नाही, खायला व्यवस्थित आहेत, तब्येत व्यवस्थित झाल्या, त्यांच्या सुधारायला चालू झालेल्या आहेत.
बंद पूर्ण.
आणि आता आपण आल्यापासून बघतो एकदम गाई उठत नव्हत्या, बरोबर आहे, एवढ्या शांत गाई झाल्या होत्या. गाईचा चिडचिडपणा कमी होतो, आजार कमी होतो, शेण एकदम चांगलं आहे.
काहीच नाही, एकदम शांत आहे.
म्हणजे जो माणूस आपण जर तुलना करायला गेलं तर बाकीचं तुमच्या सगळ्या गोष्टी बंद होणार आहेत ना. तर काय बाकी दुधातला अनुभव कसा आहे बाकीचा उद्या?
दुधामध्ये म्हणजे घट्टपणा आलेला दुधामध्ये.
फॅट वगैरे ह्या गोष्टी वाढल्या, बरोबर आहे. दुधाची क्वालिटी वाढली, टेस्ट वाढली, फॅट वाढली, बरोबर आहे.
टेस्ट, हां, फॅट वाढली.
सगळ्या गोष्टी कोण पाहिल्याच्या नंतर एकदम चांगलं आहे. तुम्ही सांगितलं की मिल्क चार्ज खर्च सुद्धा एकदम कमी वाटतो किंवा नगण्य वाटतो.
कमी कमी.
एवढा दूध व्यवसायाचा बिंदास चालत असेल तर मिल्क चार्जचा खर्च हा झिरो आहे सर, बरोबर आहे शेवटी.
काहीच नाही.
आणि आज टेन्शन मुक्त काम चालतंय.
हो.
आज HFच्या बाबतीत जर पाहिलं तर सगळ्यात जास्त अडचणी येण्याचं काम ह्यांनाच आहे फक्त, बरोबर.
त्यांना गाईलाच.
आज त्या गोष्टी तुम्ही सांगता की मागच्या 4 महिन्यात कसलीच अडचण नाही.
काहीच नाही, काहीच नाही. हे चालू केल्यापासून काहीच मेडिकल नाही, काय.
मग चालेल काय बाई, एकदम चांगलं वाटतं सर आता मिल्क चार्जर पासून रेग्युलर आता तुमचा वापर चालू आहे.
एकदम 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 चांगलं, रेग्युलर.
चला धन्यवाद सर, खूप चांगला अनुभव सांगितला, thank you.